हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे शिक्षक भरतीच्या जाहिराती पवित्र पोर्टलवरती आल्या खऱ्या, मात्र बऱ्याच विद्यार्थ्यांना या जाहिरातीने संभ्रमात टाकलं. यातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नेमकी कोणती जागा कोणत्या कॅटेगरीसाठी आणि कोणत्या विषयासाठी आहे याची स्पष्टता या जाहिरातीत नव्हती. त्याच पद्धतीनं कॅटेगरी वाईज कोणत्या संस्थेसाठी, कोणत्या जिल्हा परिषदेसाठी किती जागा रिक्त आहेत किंवा समांतर आरक्षणासाठी किती जागा रिक्त आहेत असं एकंदरीत चित्र पाहण्यासाठी उमेदवाराला कोणतीही सुविधा उपलब्ध नव्हती. त्या दृष्टीने उमेदवार पसंतीक्रम नोंदवण्यासाठी संभ्रमात पडलेले होते. मात्र आता एक मोठी बातमी हाती येते, ती म्हणजे या सॉफ्टवेअरचं काम चालू असून या सॉफ्टवेअरमध्ये बदल करण्यात येत आहे आणि प्रत्येक उमेदवाराला त्याच्या कॅटेगरीनुसार राज्यातील सर्व जागा पाहता येणार आहेत. एवढंच नव्हे तर राज्यातील सर्व उपलब्ध जागेवरती त्यांना ॲप्लिकेशन करता येणार आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, पवित्र पोर्टलवर उमेदवार शिक्षकांना संवर्गनिहाय जागाच दिसेनात, शिक्षक संभ्रमात, संवर्गाच्या जागाच दिसत नसल्याने शाळा निवडाव्यात कशा, या बातम्यांतर्गत आपण ही सर्व माहिती पाहणार आहेत. सुरुवातीला आपण ही बातमी पाहूया. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीला सुरुवात झाली आहे. वृत्तपत्रामधून शिक्षक भरतीच्या जातीच्या संवर्गनिहाय रिक्त जागांची जाहिरात प्रसिद्ध होत असल्याने अभियोग्यता चाचणी उत्तीर्ण शिक्षकांना नोकरीची संधी उपलब्ध झाली आहे. इच्छुक शिक्षकांना पवित्र पोर्टलवर त्यांच्या जात संवर्गानुसार 20 शाळांचे पर्यायी नावे निवडावी लागणार आहेत. परंतु पवित्र पोर्टलवर जात संवर्गनिहाय जागाच दिसत नसल्यामुळे 20 शाळा पर्याय म्हणून निवडायच्या कशा, असा प्रश्न इच्छुक शिक्षकांसमोर निर्माण झाला आहे. या संदर्भात अनेक शिक्षकांनी शिक्षण विभागाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. शिक्षक भरतीच्या वृत्तपत्रामधून जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. इयत्ता पहिली ते आठवीसाठी TET आणि टेट परीक्षा दिलेल्या आणि इयत्ता नववी ते बारावीसाठी टेट परीक्षा दिलेल्या शिक्षकांना पवित्र पोर्टलवर अर्ज करता येणार आहे. पात्र शिक्षक पवित्र पोर्टलच्या माध्यमातून अर्ज करण्यासाठी सज्ज आहेत, परंतु काय माहिती भरावी याबाबत शिक्षकांमध्ये संभ्रम आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलवरच अर्ज कसा करावा, कोणती माहिती भरावी यासंबंधी शिक्षक अनभिज्ञ आहेत. पवित्र पोर्टलवर रिक्त जागांच्या जाहिराती शिक्षण संस्थांनी भरल्या आहेत.
तसेच वृत्तपत्रामध्ये सुद्धा ज्या जातीच्या संवर्गानुसार रिक्त पदांच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. या शिक्षण संस्थांमधील राखीव व संवर्ग पाहून पात्र शिक्षकांना पवित्र पोर्टलवर कागदपत्रांसह शैक्षणिक वैयक्तिक माहिती भरावी लागत आहे. ज्या ठिकाणी उमेदवारांच्या जात संवर्गानुसार जागा उपलब्ध असतील त्या शिक्षण संस्थांच्या 20 शाळा पर्याय म्हणून निवडाव्या लागणार आहेत. परंतु पवित्र पोर्टलवर जातीच्या संवर्गनिहाय जागाच दिसत नसल्यामुळे 20 शाळांचे पर्याय निवडावे कसे असा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यामुळे अर्ज भरणाऱ्या इच्छुक शिक्षकांनी शिक्षण विभागाशी संपर्क साधला, परंतु तेथून शिक्षक योग्य माहिती मिळत नसल्याने शिक्षक हवालदिल झाले आहेत. माजी सैनिकांसाठी राखीव जागा. शासनाने शिक्षक भरती करताना माजी सैनिकांसाठी राखीव जागा ठेवल्या आहेत, त्यामुळे शिक्षकांमधून नाराजीचा सूर व्यक्त होत आहे. माजी सैनिकांमध्ये MA B.Ed ही पात्रता असलेले किती उमेदवार मिळणे कठीण आहे, त्यामुळे या जागा भरल्या गेल्या नाहीत तर या रिक्त जागा कशा भरणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यावरती शिक्षण विभागाचे आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी काय मत व्यक्त केलंय पहा. सध्या सॉफ्टवेअरचे काम सुरू आहे, त्यामुळे जातीच्या संवर्गनिहाय जागा दिसत नाहीत, परंतु आठवडाभरामध्ये शिक्षकांना त्यांच्या जातीच्या अमर्याद जागा उपलब्ध होतील. आता 20 जागांचा पर्याय नाही तर अमर्याद जागा देण्यात येतील. शासन निर्णयानुसार माजी सैनिकांच्या जागा राखीव ठेवाव्या लागतात. या जागा भरल्या गेल्या नाहीत तर खुल्या प्रवर्गातून त्या जागा भरल्या जातील असंही मत या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच काय तर या शिक्षक भरतीविषयी ज्या त्रुटी होत्या किंवा ज्या उणीवा सर्व उमेदवारांना जाणवत होत्या त्यावरती आता मार्ग निघालेला असून खुद्द शिक्षण आयुक्तांनी समोर येऊन सांगितलेलं आहे की या सर्व त्रुटी दूर होणार आहेत. यातील महत्त्वाचं म्हणजे जात संवर्गनिहाय किंवा समांतर आरक्षण निहाय तुम्हाला तुमच्या प्रवर्गातील सर्व राज्यातील रिक्त जागांची यादी एकत्रितच पाहायला मिळणार आहे. त्या दृष्टीनं आत्ता पोर्टलचं काम सुरू आहे. बरेच विद्यार्थी कमेंट बॉक्समध्ये वारंवार विचारणा करत होते, सर 1 ते 5साठी किंवा 6 ते 8साठी किंवा 9 ते 10साठी असणारी जागा कोणती आणि ती नेमक्या आमच्या कॅटेगरीसाठी आहे का, ही कशी ओळखावी, हा खरोखर प्रश्न होता. याचं उत्तर कोणीही देऊ शकत नव्हतं. मात्र आता सॉफ्टवेअरमध्ये बदल केल्या गेल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला ही जागा कोणत्या प्रवर्गासाठी आणि कोणत्या इयत्तेची उपलब्ध आहे हे लवकरच समजणार आहे. एकंदरीतच काय आणि महत्त्वाचं असं की 20 पसंतीक्रम सर्व विद्यार्थी घेऊन बसलेले होते. मात्र आता माहिती समोर अशी येते की 20 पसंतीक्रम नाही तर अमर्याद पसंतीक्रम तुम्हाला देण्यात येणार आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कितीही पसंतीक्रम नोंदवता येणार आहेत. आता यातील दुसरी महत्त्वाची त्रुटी अशी राहील की संस्थेसाठी आणि जिल्हा परिषदेसाठी काय निकष लावले जातात, नेमकी कोणती भरती अगोदर केली जाते का सर्वच भरती अगोदर केल्या जातात, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक अशा संपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.